सणासुदीच्या काळात आणि दिवाळीच्या पार्श्वभूमीवर श्री धूत सिल्क साड्या यांच्या वतीने दिवाळी महोत्सव सुरू झाला असून सोलापूरकर महिलांकडून या महोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या महोत्सवात दिवाळीसाठी लागणाऱ्या प्रत्येक प्रकारच्या साड्या आहेत. त्याचबरोबर विविध प्रकारच्या सिल्क साड्या तसेच व्यापारी आणि विक्रेत्यांसाठी खास होलसेल दरात साड्या उपलब्ध आहेत. बेंगलोरी, धर्मावरम, नारायणपेठ, कांजीवरम, बनारसी, कोची, विडिंगल, सेलम, जयपूर, येवला, मुद्दूर, कोल्हापुरी, गदवाल व पैठणी अशा आकर्षक सिल्क साड्यांची मोठी श्रेणी येथे उपलब्ध आहे. दूध समूहाचा हा उपक्रम सोलापुरातील महिलांसाठी आणि व्यापाऱ्यांसाठी एक मोठी संधी ठरत आहे. कावळे मेडिकलजवळ चाटीगल्ली येथे श्री धूत सिल्क साड्यांचे हे विशेष होलसेल दालन सुरू असून दिवाळी व लग्न सराईच्या निमित्ताने येथे आकर्षक सवलतींचा लाभ घेण्यासाठी गर्दी वाढली आहे. धूत सारीचे सर्वेसर्वा पुरुषोत्तम धूत यांनी ग्राहकांना विशेष दिवाळीच्या शुभेच्छा देऊन ग्राहकांना खरेदी करण्याचे आवाहन केले आहे.